महर्षी मांडव्य यांनी महेश्वरीला तू कोणकोणत्या स्थाने विराजमान आहेस ती स्थाने तू प्रसन्नपणे सांगावीस अशी विनंती केली स्वत महेश्वरी माहे, देवीने सांगितलेली ही स्थाने अशी वाराणसीत विशालाक्षी नैमिषात लिंगधारिणी प्रयागला ललिता देवी गंधमादनला कामुका मानसला कुमुदा अंबर येथील विश्वकाया गोमंतात गोमती मंदराचलावर कामचारिणी वनात मदोत्कटा हस्तिनापुरात हयंती कान्यकुब्जला गौरी अमल पर्वतावर रंभा एका एकाक्रमला कीर्तिमती विश्वेश्वरला विश्वा पुष्करला पुरुहुता केदार क्षेत्रात मार्गदायिणी हिमालयाच्या शिखरावर नंदा गोकर्णाला भद्रकर्णिका स्थानेश्वरला भवानी बिल्वक क्षेत्री बिल्वपत्रिका श्रीशैलला माधवी भद्रला भद्रेश्वरी वाराह शैलला जया कमलालयात कमला, कमला रुद्रकोटीत कल्याणी कालंजरला काली महालिंगात कपिला माकोटला मुकुटेश्वरी शालीग्रामला महादेवी शिवलिंगात जलप्रिया मायापुरीत अर्थात हरिद्वारला कुमारी संतानक्षेत्री ललिता सहस्राक्षला उत्पलाक्षी हिराण्याक्षला महोत्पला गयेत विमला पुरुषोत्तमात मंगला विपाशात अमो अमोगाक्षी पुंडरवर्धनला पाटला सुपार्श्वला नारायणी त्रिकुटाचलात भद्रसुंदरी विपुलात विपुला मलयाचलात कल्याणी कुटीतीर्थात कोटिवी गंधमादनला सुगंधा गोदाश्रमला श्रीसंध्या गंगाद्वारात रतिप्रिया शिवचंडला सभानंदा देवकात टावरण नंद नंदिणी द्वारकेत रुक्मिणी वृंदावनात राधा मथुरेत देवकी पाताळात परमेश्वरी चित्रकूटला सीता विंध्यक्षेत्री विंध्य निवासिनी सह्याद्रीत एकवीरा हरिश्चंद्रात चंडिका रामतीर्थ्या रमणा यमुनेत मृगावती करवीरला अर्थात कोल्हापुरला महालक्ष्मी विनायका तुपादेवी वैद्यनाथला आरोग्या महाकालला महेश्वरी उष्णतीर्थात अभया विंध्यकंदरला मृगीवा मांडव्यत मांडुकी माहेश्वरपुरला स्वाहा सागलिंगात प्रचंडा अमरकंटकला चंडिगा सोमेश्वरला वरारोहा प्रभासला पुष्करावती सरस्वतीत वेदमाता पारात पारा तटावरपारा महालयात महाभागा पयोष्णीला पिंगलेश्वरी कृतशौचला सिंहिका कार्तिकात त उत्पला उ, उत्पला लीला शोणसंगमात सुभद्रा सिद्धवटला लक्ष्मी तरंगा जालंधरला विश्वमुखी पर्वतात तारा देवदारुवणात पुष्टी मंडलात मेधा हिमालयात भीमादेवी वज्रेश्वरला पुष्टी कपालमोचनात शुद्धी कायावरोहणात माता शंखोद्वारात ध्वनी पिंडारकात धृती चंद्रभागेत काला अच्छोदला शक्तिधारिणी वेणात अमृता बद्रीत उर्वशी उत्तर कुरुत औषधी ऊषद्वीपात कुशोदका हेमकुटला मणमथा कुमुदात सत्यवादिनी अश्वत्थ मध्ये म्हणजे पिंपळ वृक्षामध्ये वंदिनिका वै वैश्रव वैश्रवणालयात म्हणजे अलकापुरीत निधी वेदमुखात गायत्री श्री शंकरा समीप पार्वती देवलोकात इंद्राणी ब्रह्ममुखात सरस्वती सूर्यबिंबात प्रभा मातांमध्ये वैष्णवी सतींमध्ये अरुंधती अप्सरांमध्ये तिलोत्तमा चित्रात ब्रह्माकला सर्व देवधारींमध्ये शक्ती मृगुक्षेत्रात भुलेश्वरी मृगूत सौभाग्य सुंदरी ही एकशे आठ नावे आठ तीर्थांसह सांगितले असून जो मनुष्य भगवान शंकराजवळ या आठ नावांचे उच्चारण करतो तो सर्व पापापासून मुक्त होतो त्याला उत्तम भार्या प्राप्त होते जी स्त्री तृतीयेला नर्मदा नदीत स्नान करून भक्तीपूर्वक भगवान शंकराचं पूजन करत या नावांचं एकशे आठ नावांचं जप करते ती सर्व दुःखापासून मुक्त होते